नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. लास्ट टाईममध्ये आपण रुमालाचा व्हिडिओ बघितला होता आणि त्याला एक मोर पीसचा लुक आपण देणार होतो. त्याप्रमाणे हा मधला भाग आपण त्या व्हिडिओमध्ये बघितला आणि सेम असाच पॅटर्न आपल्याला पानाचा करायचा आहे. फक्त आता काय करायचं माहिती आहे का, एक्झॅक्टली जिथनं आपण सुरुवात करतो त्याचा मध्य गाठून तिथे चार चार खांब घालायचे, बाकी सगळ्याला एक एक खांब घालून बरोबर तो पानाचा आकार येतो. त्यामुळे काय एवढं हे नाही. हे बघा, इथे मधोमध चार खांब घालून विणून घेतलेले आहेत. असे मी 6 पानं केलेली आहेत. मी पूर्ण व्हिडिओ दाखवते तुम्हाला हा पानं कशी दिसत आहेत ते. ओके, हे अशा पद्धतीने. आणि जॉईंट कसं करायचं हेही तुम्हाला माहिती आहे. मुके खांब घालून ते जॉईंट करून घेतलेली आहेत पानं. ही हे विणायला वेळ लागला, त्यामुळे व्हिडिओ टाकायला वेळ लागला. ओके, वेळ डाउनलोड व्हायला वेळ जातो ह्याला. ही अशी पानं करून झाल्यानंतर ह्याला पांढऱ्या धाग्याने अशा पद्धतीने विणून घ्यायचं आहे. आता हे पांढऱ्या धाग्याचं कशा पद्धतीने केलेलं आहे डिझाईन ती दाखवते. एकच मिनटं. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हा व्हिडिओ ॲक्च्युली हा रुमालाचा फोटो मला एका फ्रेंडने फोटो पाठवला होता आणि तसा तो तिला विणून पाहिजे होता, त्यासाठी मी विणून तिला तो व्हिडिओ डाउनलोड करून देणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला एखादी डिझाईन आवडली असेल तर नक्की त्याचा फोटो काढून किंवा त्याचा एखादा व्हिडिओ, ज्याची बरेच असे व्हिडिओ आहेत ज्याची भाषा आपल्याला माहिती नसते किंवा येत नसते, ती पोर्तुगीज वगैरे बाकीच्या लँग्वेजमध्ये असते ती जर तुम्हाला विणून हवी असेल ती डिझाईन तर ते त्याची लिंकसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये शेअर करू शकता. मी नक्की त्याचा व्हिडिओ तुम्हाला करून पाठवेन. हा फोटो मला पाठवला होता एका फ्रेंडने, त्या फोटोमधनं माझ्या माझ्या आयडियाज लावून तो मी कंप्लीट केलेला आहे. त्यामुळे आणि हा पूर्ण रुमाल खरंच छान दिसतो, अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा चांगला दिसतो आहे. आणि हा आपण गणपतीसाठी वापरणार आहोत. तो कसा यूज करणार आहे गणपतीला ते पण मी तुम्हाला सांगते. आधी साखळी करून घेतलेली आहे आणि पहिले चार खांब इथे जॉईंट झाल्यानंतर 1 2 3 3 खांब सोडून चौथ्या साखळीत आपल्याला हे अशा पद्धतीने साखळी घालायची आहे आणि हा धागा ओढून घ्यायचा आहे वरती. ठीक आहे, हे सोडून दिलं, परत पुढच्या ह्याच्यात हे सेम मापाचं करून घ्यायचं, ते पुन्हा सेम अशाच पद्धतीने एक माप, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक खांबामध्ये आपल्याला त्या धाग्याचं एक माप भेटणार आहे.
ओके, आपले सुईचा हा आकार कमी असल्यामुळे काय करायचं आहे, हे 4 झाल्यानंतर पुढचा जो धागा आहे त्यात आपण तो सुईमध्ये विणून घ्यायचा आणि ओके, हे असं आपल्याला शेवटपर्यंत करायचं आहे. शेवटचे 3 खांब सोडून असं आपल्याला प्रत्येक ह्याच्यावेळी पुढे हे विणून घ्यायचे आहेत. आणि काय करायचं आहे, इथे जे 4 खांब आहेत, दोन साकळ्या, सॉरी 2 खांब, 2 साकळ्या, 2 खांब असे इथे विणलेले आहेत. तो 2 साकळ्याचा गॅप आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने 4 खांब विणायचे आहेत. ते मी तुम्हाला दाखवते कसे विणायचे ते. ओके, आधी इथपर्यंत विणून घेऊया. इथपर्यंत आलं. आता हा जो मध्ये भाग आहे 2 साखळीचा मी सांगितलं तसं, तिथे सेम मध्ये 2 खांब झाले, हे पुन्हा अजून 2 खांब त्याच गॅपमध्ये घ्यायचे आहेत. खांब नाही खरं, अशा पद्धतीने एक मापाने होतं त्यामध्ये. ओके, हे तुरे आपल्याला अशा पद्धतीने करायचे आहेत. आणि पुन्हा आता ही बाजू सेम अशीच विणून घ्यायची आहे आणि शेवटचे 3 खांब सोडून द्यायचे. हे आता पूर्ण करून दाखवते. इथपर्यंत झालं. आता इथे मुका खांब घालायचा, एक साखळी आणि धागा कट करायचा. ओके, हे खेचून घेतले की गाठ घट्ट बसते. आता आपल्याला हे पानाचं काय करायचं आहे, हे कट करून घ्यायचं. हे बरोबरीनं सगळं असं व्यवस्थित धरून कट करायचं, म्हणजे एका मापाने ते सगळं कट होतं. ठीक आहे, ह्याची साईज तुम्ही मोठी ठेवली तरी चालते, म्हणजे ते डिपेंड तुमच्यावर आहे. आणि पानांचा आकार वाढवायचा असेल तर मधला जो आपण राऊंड केलेला आहे तो वाढवायचा. झाला रुमाल मोठा. हे आपण गणपतीच्या वेळी गौरीला जे फराळीची ताटं ठेवतो किंवा दिवे ठेवण्यासाठी हे मी वेगवेगळी पानं तयार केलेली आहेत, ती जॉईन केलेली आहेत आणि त्याला जरा वेगळा लुक यावा म्हणून हे तुरे केलेले आहेत. ओके, हे असं आपण पूर्ण कट करून घेऊया. हे अशा पद्धतीने पूर्ण रुमाल तयार होतो.
ओके, हे बघ, हे अशा पद्धतीने हे तयार झालेला आहे. आता आपल्याला गणपतीसाठी मी हा केलेला आहे. मध्ये फराळीचं ठेवून बाकी दिवे लावलेत तरी चालतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लॉवर पॉट किंवा डेकोरेशनचे बरेचसे पॅटर्न असतात की आपण गौरीच्या समोर खेळणी ठेवतो, ती खेळणी प्रत्येक पानात एक एक खेळणं ठेवलं तरी चालेल. हे अशा पद्धतीने हा रुमाल तयार झालेला आहे. ओके, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. मी पानं एकमेकांना जॉईन केलेली नाही आहेत, ती वेगवेगळी आहेत. ओके, जर एक व्यवस्थित फोटो मी तुम्हाला पाठवते. क्लिअर आपल्याला पानाने व्यवस्थित दिसते. ओके, व्यवस्थित असं पानं ॲडजस्ट करून व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.